मुंबई-कलकत्ता या राष्ट्रीय महामार्गावरील गोंदिया आणि भंडारा जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या सौदंड गावामध्ये रेल्वेच्या उड्डाणपुलाचे काम गेल्या पाच वर्षापासून सुरू आहे. यामुळे सर्व्हिस रोडवर मोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे अनेक वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो, तर अनेक वेळा वाहतुकीची देखील कोंडी होते. याच्या विरोधात काँग्रेस कमिटीच्या वतीने जागो सरकार जागो हा आंदोलन करण्यात आला. या आंदोलनात नागपूर पदवीधर मतदारसंघाचे विधान परिषद सदस्य आमदार अभिजित वंजारी, भंडारा गोंदिया लोकसभाचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिलीप बनसोड, काँग्रेस नेते डॉक्टर अजय लांजेवार यांच्यासह मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी काँग्रेस खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी राष्ट्रीय महामार्गावर प्राधिकरणाचे अधिकारी सिन्हा यांना फोनवरून चांगलेच खडसावले. खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे स्वतः रेल्वे रुळावर बसले होते, त्यामुळे प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली होती. त्यानंतर राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी तीन दिवसात हे खड्डे बुजवून देऊ असे लेखी आश्वासन दिल्यानंतर काँग्रेसने आंदोलन मागे घेतले आहे.
डॉक्टर पडोळे बात कर रहा हूँ. कहाँ पे आप? अरे कहाँ पे आप पहले बताओ अभी. अरे बाहर में कहाँ पे हो? बाहर में कहाँ पे हो? अरे बाहर में किधर हो बताओ. यहाँ पे बारिश में बैठे हो, गड्ढे में बैठे हो, पानी में? क्या पागल समझे क्या हमको? तुमको बताने के बाद भी वहां पे आ नहीं रहे हो तुम. किसको बता दिया तुमने? यहाँ पे तुम्हारा कोई ऑफिसर नहीं है, तुम्हारी जिम्मेदारी है क्या नहीं? कितने लोग मरे यहाँ पे? कितने लोग मरे? कहाँ पे टीम है तुम्हारी? फालतू की बात मत करो. तुम कहाँ पे हो बताओ, कहाँ पे रात में पहुंच जाओगे? ये ये पुलिया का काम नहीं हुआ तो तुमको जमीन में गाड़ने का काम हमारा रहेगा, ध्यान में रखना, समझे क्या? बार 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 तुमको फोन लगा रहा है, बता रहा है क्या हम क्या किसके लिए काम कर रहे हैं हम? रात के दो बजे आए, रात के अधिवेशन चल रहा है, रात के दो बजे आए यहाँ पे. दो बजे से यहाँ पे दिन भर घूम रहे हैं कि क्या प्रॉब्लम है भंडारा जिले के करके. तुम एक जिम्मेदार आदमी हो, जिम्मेदार ऑफिसर हो, और तुम ऐसे बात करते हो यहाँ पे. तुम बताने को खाली नहीं कि कहाँ पे हो करके. क्या ड्यूटी पे नहीं क्या? हमारी चौबीस घंटे ड्यूटी रहती है और तुम्हारी क्या रहती है ड्यूटी? तो कहाँ पे हो बताओ ना, कहाँ ड्यूटी कर रहे हो तुम अभी? अरे कितना लोगों का खून करोगे तुम? क्या सरकार के लिए काम करते हो?
अब फालतू की बात कर रहे हैं तुम. अभी के अभी यहाँ पे आओ और क्या है तुम्हारा, कब तक पुलिया बना, लिखित में दो मेरे को. नहीं नहीं तो तुम कैसे ड्यूटी करते हो, मैं देखता हूँ यहाँ पे.
गोंदिया जिल्ह्याच्या मधल्या रेल्वे फाटकजवळ फ्लायओव्हरचं काम गेल्या सात वर्षापासून सुरू आहे. दोन ज्या कंपनीला काम देण्यात आलं होतं त्यांनी ते काम दोन हजार बावीसमध्ये पूर्ण करायला पाहिजे होतं. अडीच वर्ष जास्तीचे होऊन सुद्धा त्या कंपनीने काम केलंच नाही, उलट ती कंपनी पळून गेलेली आहे. म्हणून मला अधिकाऱ्यांनी हे सांगितलं की त्या कंपनीची बँक गॅरंटी जप्त केलेली आहे, त्यांना त्यांचं कामावरनं टर्मिनेट करण्यात आलेलं आहे. आमची मागणी ही आहे की पूर्ववत रिटेंडरिंगची प्रक्रिया होऊन सुद्धा अनेक दिवस झाले, नवीन कॉन्ट्रॅक्टर नेमला पाहिजे आणि ही या ठिकाणचा प्रश्न सोडवला पाहिजे. या ठिकाणी खालचे जे रस्ते आहेत आणि रेल्वे फाटक आहे, रस्ते इतके खराब झाले ट्रकच्या वाहतुकीमुळे की तासन तास नागरिकांना या ठिकाणी खोळंबून बसावं लागते. दोन दोन तास लोक या ठिकाणी वाट पाहतात आणि त्याच्यामुळे लोकांची मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय होते आहे. इथे पावसाचे दिवस आहे, इथे ॲक्सिडेंट होतात, अनेक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. त्याच्यामुळे हे जे खालचे रस्ते आहेत हे सुद्धा दुरुस्त करण्याची तयारी या कंपनीची किंवा नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाची नव्हती. म्हणून आम्ही खासदारासोबत या ठिकाणी आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर त्यांनी आमचं संज्ञान घेऊन त्यांनी आता सांगितलं की तीन दिवसामध्ये या पुलाच्या दोन्हीकडचे रस्ते ते चालण्यायोग्य, ट्रॅफिक योग्य करून देणार आणि समजा त्यांनी तीन दिवसामध्ये हे जर रस्ते व्यवस्थित व्यवस्थित केले नाही तर आम्ही सात तारखेनंतर पुन्हा या ठिकाणी आंदोलन करू आणि तेव्हा केवळ रस्ता रोको नाही तर आम्ही रेल रोको आंदोलन सुद्धा त्या ठिकाणी करणार आहे.
जो कंपनी थी उसको हमने टर्मिनेट कर दिया है अभी यहाँ पर.
कौन सी कंपनी थी, नाम बताइए.
ये राजदीप बिल्डकॉन काम कर रही थी इसका इस कर दिए काम, पर उसका जो कॉन्ट्रैक्ट है हमने अभी टर्मिनेट कर दिया है.
उसको पहला कॉन्ट्रैक्टर कॉन्ट्रैक्ट मिला था. राजदीप को स्टार्टिंग से काम मिला था.
राजदीप स्टार्टिंग से काम कर रही थी यहाँ पे, उसका कॉन्ट्रैक्ट हमने टर्मिनेट कर दिया है. अभी रिटेंडरिंग का प्रोसेस चालू है, उसमें हमारे पास बिड्स वगैरह आ, आ चुकी हैं, तो मतलब हम एक्सपेक्ट कर रहे हैं कि महीने के अंत में बिड ख़त्म करके इसका मतलब फिर से एजेंसी को काम देके चालू करा देंगे काम, और लगभग साल भर में हम कोशिश करेंगे कि काम पूरा कंप्लीट हो जाए हो जाएगा. अठारह का काम है एक्चुअली.
दो हज़ार
मैं यहाँ पे मतलब अभी पोस्टेड हूँ. उनको टर्मिनेट किया गया है कॉन्ट्रैक्ट इस जून में.
किस क्या?
काम नहीं कर रहा था इसलिए हमने टर्मिनेट कर दिया, और उसकी जो बैंक गारंटी वगैरह थी वो हाँ एन एच I ने जब्त कर ली है अभी. यहाँ पे सर्विस रोड को आ, मतलब मोटरेबल कंडीशन में बनाने के लिए ये किया है, आश्वासन दिया है कि तीन दिन में हम इसको मोटरेबल कंडीशन में वापस करके देंगे.
नेते प्रदेशाध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले साहेबांच्या आदेशान्वये आणि सौंदळ येथील परिसरातील जी पाच वर्षापासून जी समस्या सुरू आहे त्या समस्येच्या दृष्टिकोनातून सन्माननीय नानाभाऊ पटोले साहेबांनी आम्हाला आदेश केला की या पुलाचं, उड्डाण पुलाचं व रस्त्याचं दोन्ही तर्फेचं काम सुरू झालं पाहिजे. परंतु आम्ही निवेदन देऊन सुद्धा अनेक दिवसापासून हे प्रश्न सुटत नव्हते आणि म्हणून शेवटी आमच्या प्रदेशाध्यक्षांनी आम्हाला सूचना केल्याप्रमाणे आमच्या जिल्हे व सर्व पदाधिकारी यांनी आम्ही एकंदरीत आज जे शासन झोपलं आहे त्या शासनाला जागी करण्यासाठी जागो सरकार जागो असं अभियान तीन प पद्धतीनं आम्ही इथं आज साजरं केलं. सर्वप्रथम आम्ही पूजन केलं, म्हणजे भजन केलं, नंतर भजन केलं, त्याच्यानंतर पूजन केलं आणि त्याच्यानंतर शेवटी खासदार साहेब आल्यानंतर भांडण केलं. अशा प्रकारे आज आम्ही इथं एकंदरीत हा कार्यक्रम केलेला आहे. आणि आजचा हा आमचं जे आंदोलन आहे, एकंदरीत त्यांनी आम्हाला जी वेळ मागितली हायवे अथॉरिटीनी, त्या दिवसापर्यंत जर पूर्ण न झाल्यास सन्माननीय खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पंधरा ऑगस्टपर्यंत जर या रस्त्याचं काम पूर्ण झालं नाही तर सौंदळच्या ग्रामपंचायतचा जो ध्वज आहे, तिरंगा ध्वज, हा आम्ही फडकवू देणार नाही, अशा आमच्या पक्ष पक्षाच्या सूचनेप्रमाणे आम्ही पुढील दिशा आणि दशा ठरवू.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.